आणि आता बातमी आहे एबीपी माझाच्या इम्पॅक्टची, कारण पुण्यामधल्या kothrud मध्ये काही तरुणी राहतात आणि या तरुणींसोबत पोलिसांनी गैरवर्तन केलं असा आरोप होतोय. आणि एबीपी माझानं ही बातमी लावून धरल्याच्या नंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali sakankar यांनी या मुलींसोबत संवाद साधला, त्यांना फोन केलाय आणि एबीपी माझाच्या बातमीची दखल घेतली आहे. kothrud पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करणाऱ्या तिन्ही तरुणींसोबत रुपाली चाकणकरांनी फोनवरून संवाद साधला. police आयुक्त amitesh kumar यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सुद्धा साकणकर म्हणाल्या. kothrud police ठाण्यामध्ये तीन मुलींना मारहाण, शिवीगाळ आणि जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप या मुलींनी केलेला आहे. दरम्यान या तीन मुली होत्या, यापैकी एका मुलीने एबीपी माझासोबत संवाद साधलाय. त्या सगळ्या मुलींसोबत नेमकं काय काय घडलेलं आहे, चौकशीच्या दरम्यान त्यांना पोलिसांनी कशी वागणूक दिली आहे, हे सगळं तिने सांगितलंय.
sambhajinagar ची ही केस होती. त्या केस संदर्भात काही police आणि त्यांच्याबरोबर police नसलेले काही व्यक्ती तिथं आले होते. आमच्या घरामध्ये येऊन त्यांनी आमच्या घरची झडती घेतली. आमच्या कपाट, त्यांच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट त्यांनी दाखवलेले नाही आहे आणि आमच्या कपाटाची झडती घेतली त्यांनी. झडती घेता घेता त्यांनी आम्हाला काही धमक्या दिल्या. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारले की नक्की तुम्ही कशा संदर्भात आलात, काय तुमच्याकडे डॉक्युमेंट दाखवा, आयडेंटिटी सांगा. तर त्यांनी आम्हाला धमकवलं, ते सगळं तुम्हाला आम्ही police स्टेशनमध्ये सांगू, दाखवतो तुम्हाला तिकडे, चला सोबत, असं म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
त्यांनी माझ्या मैत्रिणीने त्यांना आयडेंटिटी विचारली घरात आल्यानंतर की तुम्ही असं सगळं चेक करताय घर वगैरे, तर तुम्ही कोण आहे? तर त्यांना त्या प्रश्नाचा राग आला आणि त्या प्रेमा पाटील ज्या PSI आहेत kothrud च्या, त्या तिथे त्या police स्टेशनला माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं, API आहेत, माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं, तू मला आयडेंटिटी विचारते ना, म्हणजे तू मला परत प्रश्न विचारते ना, तुझ्या ॲटिट्यूडमुळे तुझा एक दिवस मर्डर होईल.
खरं तर आम्ही जेव्हा पोलिसांशी बोललो, पोलिसांना आपण जेव्हा ते म्हणजे थोडक्यात आपल्याला जे वाटते की बाबा यांच्यावर जाच झालेला आहे, छळ झालेला आहे, तो त्यांच्या दृष्टीने छळच नाही आहे. खरं तर त्यांना काय वाटतंय, त्यांना ही रुटीन चौकशी वाटते हे सगळं.